नमस्कार पालकांनो, आजच्या या सत्रात आपण जाणून घेणार आहोत बालकांच्या पोषणविषयी माहिती. तर इव्हॉल्विंग GEM चॅनलच्या या स सत्रात तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. सप्टेंबर हा महिना राष्ट्रीय पोषण माह म्हणून साजरा केला जातो. पोषणाचे महत्त्व, समतोल आहाराचे महत्त्व प्रत्येक पालकास कळावे आणि कुपोषणाला आळा बसावा, जेणेकरून सुदृढ समाज तयार होईल. तर पालकांनो, तुम्हाला माहीतच असेल, पहिले सहा महिन्यांपर्यंत केवळ आणि केवळ स्तनपान हे बाळास द्यावे. पाणी, घुटी, शहद इत्यादी अजिबात देण्याची गरज नाही, कारण बाळाचे संपूर्ण पोषण हे फक्त आणि फक्त आईच्या दुधातच असते. सहा महिने ते दोन वर्षांमध्ये बाळाला पूरक आहारासोबत स्तनपान सुरू ठेवावे. पूरक आहार म्हणजे मऊ सकस घरी बनवलेले ताजे अन्न जे स्वच्छ असते आणि हे स्तनपानासोबत बाळाला पूरक म्हणून असते. म्हणजे मिळणारे प्रथिने किंवा कॅलरीज हे पूरक आहारासोबतच स्तनपानासोबत मिळत असतात. तर पूरक आहारामध्ये काय द्यावे? वरण, भात, खिचडी, मुगाच्या डाळीची खिचडी, दही, दही भात, कुस्करलेली पोळी वरणासोबत, कुस्करलेल्या भाज्या, कुस्करलेली हंगामी फळं इत्यादी हे पूरक आहारामध्ये तेल आणि तूप टाकून देता येते, ज्याने कॅलरीज वाढतात. पण पालकांनो, लक्षात असू द्या, स्तनपान हे दोन वर्षांपर्यंत पूरक आहारासोबत सुरू ठेवावे. दोन वर्षांवरील बाळांना हसत बागडत खेळत अन्न द्यावे, ज्याला आपण इंटरॅक्टिव्ह फीडिंग असे म्हणतो. सोबतच बाळाच्या वाढीकडे बारकाईने लक्ष असू द्यावे. काही विपरीत जसे की वाढीमध्ये मागे अस जाणवणे जाणवले तर बाळाला त्वरित तज्ज्ञांकडे घेऊन जावे. धन्यवाद.